गेल्या काही दिवसांपासून सातत्याने एकमेकांविरोधात उभे ठाकलेले साताऱ्याचे खासदार Udayan Raje आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यात अखेर दिलजमाई झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत दोघांमधल्या वादावर अखेर पडदा टाकण्यात आला आणि सातारच्या जागेवर Udayan Raje ंच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं.
अखेर दोन राजांमध्ये मनोमिलन. सातारच्या जागेवर Udayan Raje ंची वर्णी, शरद पवारांची यशस्वी मध्यस्थी. गेल्या काही दिवसांपासून एकमेकांना कायम पाण्यात पाहणारे साताऱ्याचे खासदार Udayan Raje भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यात अखेर दिलजमाई झाली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी हे मनोमिलन घडवून आणलंय. राष्ट्रवादीच्या बैठकीत लोकसभेसाठी साताऱ्याच्या जागेवर Udayan Raje ंच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. आगामी निवडणुकीत Udayan Raje यांचं काम करण्याची ग्वाही साताऱ्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची मोठी डोकेदुखी कमी झाली आहे.
हा वाद हा वाद नव्हतेच, कारण नसताना याचं फार मोठं म्हणजे मॅग्निफाईड झा मॅग्निफिकेशन झालेलं आहे. ते काय सगळ्या कार्यकर्त्यांना सा सांगू शकत नाही. कोणी काय बोलायचं परस्पर. समजा काय लोक गेले असतील आणि भेटले असतील, त्याला ते जबाबदार नाही किंवा माझे काय लोक कुठं गेले जवळचे, मी जबाबदार नाही आहे. जोपर्यंत उघडपणे मी सांगत नाही किंवा शिवेंद्रराजे सांगत नाही तोपर्यंत, किंवा कोणी कुठलेही आमदार, तर मग विषयच निर्माण होत नाही.
तर शिवेंद्रराजे भोसलेंनीही जुने वाद विसरून समर्थकांची मनधरणी करण्याचं आश्वासन दिलंय.
आज मीटिंगमध्ये जे ठरलंय, साहेबांच्या पुढे जे झालंय त्याप्रमाणे आमची वाटचाल राहणार. आता संघर्ष झालाय तेवढंच आमचं आता कार्यकर्त्यांना शेवटी मला पण हे करायला लागेल सगळ्या, एवढाच विषय आहे. पक्ष पक्षांनी उमेदवारी त्यांची जाहीर केली की आम्ही आहेच.
दोन हजार चौदा साली सातारा लोकसभेच्या निवडणुकीत Udayan Raje ंना तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे त्रेचाळीस मतं मिळाली, तर अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे सदतीस मतं मिळाली. आम आदमी पक्षाच्या राजेंद्र चोरघेंना ब्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळाली, तर रिपाईचे अशोक गायकवाड हे चौथ्या स्थानी होते, त्यांना एकाहत्तर हजार आठशे आठ मतं मिळाली. Udayan Raje ंच्या एकतंत्री कारभारामुळे सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्या विरोधात प्रचंड असंतोष आहे. Udayan Raje ंच्या कार्यशैलीला त्यांच्या घरातूनच विरोध झाला. मधल्या काळात Udayan Raje आणि शिवेंद्रराजेंमधला संघर्ष टोकाला पोहोचला होता. त्यातूनच राष्ट्रवादीच्या मोठ्या गटानं लोकसभा निवडणुकीत Udayan Raje ंचं काम न करण्याचा निर्णय घेतला. पक्षश्रेष्ठींनाही तसं कळवण्यात आलं होतं. त्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेसचा साताऱ्याचा उमेदवार ठरता ठरत नव्हता. मात्र यात आता खुद्द शरद पवारांनीच मध्यस्थी केल्यामुळे साताऱ्याचा वाद तूर्तास तरी मिटलाय. Raju Sonawane, Saam T V, Mumbai.